अतुल भोसले यांच्या आमदारकीला पृथ्वीराज चव्हाण यांनी आव्हान दिलेलं आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलंय. चव्हाण यांच्या याचिकेवरती चोवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे. अतुल भोसले यांची आमदारकी रद्द करण्याची याचिकेमधून मागणी करण्यात आलेली आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलेलं आहे. आमदारकी रद्द करण्याची याचिकेमधून मागणी करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, पृथ्वीराज चव्हाण यांनी चोवीस जानेवारीला जी याचिका दाखल केलेली आहे त्यावरती सुनावणी आहे, मात्र आमदारकी रद्द करण्याची याचिकेमधून मागणी केलेली आहे. काय नेमकं हे प्रकरण आहे आणि पृथ्वीराज चव्हाण यांचं नेमकं काय म्हणणं आहे यावर?
नक्कीच आपण बघितलं तर विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपकडून अतुल भोसले यांना आमदार उमेदवारी देण्यात आलेली होती, तर Congress कडून आपण बघितलं तर पृथ्वीराज चव्हाण यांना ही उमेदवारी देण्यात आलेली होती. आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं मोठ्या प्रमाणामध्ये विजय हा अतुल भोसले यांचा झालेला आहे मतांनी. तर यावरती आता पृथ्वीराज चव्हाण यांनी आपण बघितलं तर उच्च न्यायालयामध्ये याचिकाही दाखल केलेली आहे. अतुल भोसले यांच्या विरोधामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि त्यावरती आपण बघितलं अतुल भोसले यांची आमदारकी ही रद्द करण्याची मागणी त्यांनी याचिकेमधून केलेली आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी चव्हाण यांनी ही याचिका चोवीस जानेवारीला याची सुनावणी होणार आहे आणि चोवीस जानेवारीला आपल्याला माहिती पडेल की अतुल भोसले यांची जी आमदारकी आहे ती रद्द होते की नाही. पण आपण बघितलं जो मोठ्या प्रमाणामध्ये विजय झालेला होता अतुल भोसले यांच्या विधानसभेच्या निवडणुकीत, त्या पार्श्वभूमीवरती आपण बघू शकता की पृथ्वीराज चव्हाण यांनी आव्हान अतुल भोसले यांना केलेलं आणि त्यांच्याबद्दल आपण बघितलं उच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल केली आणि त्यावरती आता चोवीस जानेवारी रोजी यावरती सुनावणी होणार आहे.
अगदी अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.